प्रश्न 1. सिरीज गुलाब, कमळ, जाई, केळी. पर्याय 1 गुलाब, 2 कमळ, 3 जाई, 4 केळी. बरोबर उत्तर 4 केळी. स्पष्टीकरण: गुलाब, कमळ, जाई ही सगळी फुलं आहेत, पण केळी हा फळ आहे, म्हणून केळी ऑड आहे. ट्रिक: फूल आणि फळ यातला फरक तपासा. प्रश्न 2. Series cricket, football, hockey, chess. पर्याय 1 क्रिकेट, 2 फुटबॉल, 3 हॉकी, 4 चेस. बरोबर उत्तर 4 चेस. स्पष्टीकरण: क्रिकेट, फुटबॉल, हॉकी हे आउटडोअर खेळ आहेत, पण चेस हा इनडोअर खेळ आहे. Trick: indoor versus outdoor games नीट लक्षात ठेवा. प्रश्न 3. सिरीज बुध, शुक्र, पृथ्वी, सूर्य. पर्याय 1 बुध, 2 शुक्र, 3 पृथ्वी, 4 सूर्य. बरोबर उत्तर 4 सूर्य. स्पष्टीकरण: बुध, शुक्र, पृथ्वी हे ग्रह आहेत, सूर्य मात्र एक तारा आहे. म्हणून ट्रिक: प्लॅनेट वर्सेस स्टार नीट ओळखा. प्रश्न 4. Series car, bus, train, radio. पर्याय 1 कार, 2 बस, 3 ट्रेन, 4 रेडिओ. बरोबर उत्तर 4 रेडिओ. स्पष्टीकरण: कार, बस, ट्रेन हे सगळे वाहतुकीचे साधन आहेत. रेडिओ मात्र माहिती, मनोरंजनासाठी आहे. ट्रिक: ट्रान्सपोर्ट वर्सेस कम्युनिकेशन वेगळं करा. प्रश्न 5. सिरीज लोखंड, तांबे, सोने, प्लास्टिक. पर्याय 1 लोखंड, 2 तांबे, 3 सोने, 4 प्लास्टिक. बरोबर उत्तर 4 प्लास्टिक. स्पष्टीकरण: लोखंड, तांबे, सोने हे सर्व धातू आहेत. प्लास्टिक हा कृत्रिम पदार्थ आहे. ट्रिक: मेटल वर्सेस नॉन मेटलवरती लक्ष ठेवा.